हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि कालच्या भागामध्ये आपण बघि बघितलं किंवा ऐकलं की गणेशाच्या पाठीमागे जाऊन शंकराने हल्ला केला आणि आपल्या त्रिशूळाच्या साह्याने गणेशाचे मस्तक धडावेगळं केलं. तर आता त्या पुढील कथा ही एकदम सुंदर आणि एकदम छान आहे. तर नक्की शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग त्या पुढील कथा काय आहे ते आपण जाणून घेऊया. स्वतःच्या घरामध्ये जाण्यापासून रोखल्यावर भगवान शंकराने रागाच्या भरात आपल्या स्वतःच्या मुलाचा शिरच्छेद केला हे समजल्यावर, आपल्या मुलाचे निर्जीव शरीर पाहिल्यावर पार्वतीने टाहो फोडला. ती प्रचंड संतापली. तुम्ही हे काय केले? आपल्या मुलाला तुम्ही मारलेत असे म्हणत पार्वती मोठ्या मोठ्याने शोक करू लागली. काही वेळाने त्या शोकाकुल अवस्थेतून बाहेर आल्यावर तिने भयंकर अशा देवी शक्तीचे रूप धारण केले आणि सर्व देवांचा नाश केला करण्याची प्रतिज्ञा केली. पार्वतीने घेतलेल्या प्रतिज्ञेमुळे सर्व देवांचा थरकाप उडाला. पार्वतीचे शरीर पार्वतीचे ते भयंकर असे रूप पाहून कोणाचीही तिच्यासमोर जाण्याची हिंमत झाली नाही. पुत्रशोकाने व्याकुळ झालेल्या पार्वतीची विनवणी करण्याचा देवांनी खूप प्रयत्न केला. शिवशंकर स्वतः तिला शांत करू लागले. त्यांनी आपल्या पराभवाची कबुली दिली आणि तसेच गणेशाची हत्या केल्याची चूक मान्य केली. देवाचा नाश करू नये अशी त्यांनी पार्वतीला विनवणी केली. देवाचा नाश म्हणजे संपूर्ण सृष्टीचा नाश. पण पार्वती काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. पार्वती अजूनही तिच्या शक्ती स्वरूपात होती. ती प्रतिज्ञा मागे घेण्यास तयार नव्हती. विनाश घडवण्यावर ठाम होती. तिचे ते रौद्र रूप पाहून सर्व देव भयभीत झाले. त्यांनी शिवशंकरांची प्रार्थना केली. शंकरांनी पुन्हा एकदा पार्वतीला शांत होण्यासाठी विनंती केली. त्यावर तिने आपल्या मुलाला गणेशाला पुन्हा जिवंत करण्याची मागणी भगवान शंकराकडे केली. निर्जीव शरीराला जिवंत करणे म्हणजे सृष्टीच्या विरोधात होते, अशक्य होते. आपल्या मुलाचे निर्जीव शरीर पाहून पार्वती वेडीपिशी झाली होती. तिने भगवान शंकरांना खूप भलेबुरे ऐकवले. शंकर खूप अगतिक होते. त्यांनी भावनेच्या भरात पार्वतीला वचन दिले की तो गणेशाला पुन्हा जिवंत करेल. मी गणेशाला नव नवीन जीवन देईन असे तो म्हणणार इतक्यात एका मोठ्या पक्षाने जमिनीवर झडप घातली आणि गणेशाचे मुंडके घेऊन तो उडून गेला. हे पाहून पार्वती आणखी खूप अस्वस्थ झाली. पार्वती दुःखाने ओरडली, आता काय होईल? शंकरांनी तिला खूप समजावले. काळजी करू नकोस, मी नवीन मस्तक शोधेन. पार्वती म्हणाली, पण तुम्हाला इथे कैलासावर दुसरे मस्तक कुठे मिळणार आहे? शंकरांनी पार्वतीचे सांत्वन केले. अगं, मला पृथ्वीवर कुठेही एक मस्तक मिळेल. त्यानंतर शंकरांनी देवतांना गणेशाचे मस्तक नसलेले शरीर धुवून घेण्यास सांगितले. मी दक्षिणेकडे जाईन आणि मला भेटलेल्या पहिल्या प्राण्यांचे डोके कापून घेऊन येईन. त्यानंतर मी ते गणेशाच्या शरीरावर बसवीन. शंकर म्हणाले. आपला त्रिशूळ घेऊन शंकर दक्षिणेकडे निघाला.
तर नवीन शीर शोधण्याच्या नादामध्ये भगवान शंकर दक्षिणेकडे निघाले आणि ते बऱ्याच ठिकाणी भटकले, परंतु त्यांना गणेशाच्या शरीरावर बसेल असे कोणतेही मानवी शरीर सापडले नाही. एवढे फिरल्यानंतरही मानवी शरीर मानवी शीर सापडत नाही म्हटल्यावर शंकरांनी शेवटी विचार केला, ज्या कोणत्याही प्राण्याचे शीर सापडेल ते घेऊन कैलास पर्वतावर जायचे त्यांनी ठरवले. जंगलातून फिरत असताना त्यांना हत्तीच्या एका बछड्याचे कापलेले मुंडके दिसले. आपल्याला हवे ते सापडले असा विचार करून शंकरांनी ते हत्तीचे छिन्न विच्छिन्न मुंडके उचलले आणि तो कैलास पर्वताकडे निघाला. गणेशाला हत्तीचे डोके कसे मिळाले याविषयीच्या अनेक कथा आहेत. त्यातील एक पौराणिक कथेनुसार भगवान शंकरांना सापडलेले हे हत्तीचे डोके ऐरावताच्या अनेक डोक्यापैकी एक होते. दुधाच्या महासागराच्या मंथनातून निर्माण झालेला ऐरावत हा भव्य भव्य हत्ती देवांचा राजा देवांचा राजा इंद्र यांच्या सेवेत होता. त्याचे ते शिर इंद्राने भगवान शंकरांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी अर्पण केले होते. एकदा इंद्र दुर्वास ऋषींना भेट भेटायला गेला होता, तेव्हा ऋषींनी त्याला एका फुलाची माळ अर्पण केली. इंद्राने ती स्वीकारली आणि ऐरावताच्या सोंडेवर ठेवली. त्या माळेच्या वासाने ऐरावताला खूप त्रास झाला आणि त्याने ती माळ जमिनीवर फेकली. त्यामुळे क्रोधित होऊन दुर्वास ऋषींनी ऐरावताचे एक शिर कापले. हेच ते शिर इंद्राने भगवान शंकरांना अर्पण केले. गणेशाच्या शरीरावर जोडण्यासाठी शंकराला एक शिर सापडले खरे, परंतु तिकडे पार्वती तिच्या मुलासाठी शोक करत होती. तिचे सांत्वन करणे कसे करावे हे देवांना आणि ऋषींनाही कळत नव्हते. भगवान शंकर लवकरच हत्तीचे डोके घेऊन कैलास पर्वतावर पोहोचले आणि त्याने ते गणेशाचे निर्जीव शरीरावर ठेवले. आपल्या दैवी शक्तीच्या शक्तीचा वापर करून शंकराने गणेशाच्या देहात प्राण फुंकले. गणेश पुन्हा जिवंत झाला. तो उभा राहिला आणि त्याने सर्वांना नमस्कार केला. भगवान शंकरांना आनंद झाला. शंकर पार्वतीला म्हणाले, पार्वती, आपल्या मुलाकडे बघ, तो कसा गोंडस दिसतोय. पार्वतीने मुलाकडे एकटक पाहिले. दिसतानाच फारच गोंडस दिसत होते, पण मानवाप्रमाणे त्याचे शरीर शिर नव्हते. त्यामुळे पार्वती आपल्या मुलाच्या या नव्या रूपाने समाधानी नव्हती. ती अजूनही पतीवर चिडलेली होती. तिला मनातून नेहमी वाटत होते, हे मूल सामान्य मुलासारखे नाही. लोक या मुलाची चेष्टा करतील. तो खूप विचित्र दिसतोय. हत्तीचे डोके असलेला देव अशी सगळेजण त्याची चेष्टा करतील. त्याच्या काहीतरी त्याच्यात काहीतरी कमी आहे असं त्याला म्हणतील. अशी व्यथा तिने सर्व देवांपुढे व्यक्त केली. आपल्या मुलाला हत्तीचे शिर बसवण्यात आले हे काही पार्वतीला पटले नाही. मुलगा जिवंत झाल्याचा आनंद तिला असला तरी मनातून ती खूप नाराज होती. गणेशाच्या डोक्यामुळे, तोंडामुळे, लांब कानामुळे, सोंडेमुळे सगळेजण त्याची चेष्टा करतील अशी तिला भीती वाटू लागली.
पार्वतीची समजूत घालण्यासाठी शंकर भगवान म्हणाले, जे झाले ते झाले. तुला बरे वाटावे म्हणून मी काहीही करायला तयार आहे. तू सांग मी काय करावे? पार्वती म्हणाली, माझ्या मुलाची चेष्टा होऊ नये, उलटपक्षी त्याचा सर्वांनी आदर करावा असे काही करायला हवे. सर्व देवतांनी आणि मानवांनी आपल्या या मुलाचा आदर करावा. तसेच प्रत्येक उपासना किंवा यज्ञविधी हे गणेशाच्या उपासनेनेच सुरू झाला पाहिजे असे आदेश तुम्ही सर्वांना द्या. त्याला तुमच्या गणांचा प्रमुखही बनवा. शंकरांनी तिच्या सर्व मागण्या आनंदाने मागण्यांना आनंदाने संमती दिली. जो कोणी गणेशाची भक्तिभावाने पूजा करेल तो संकटातून मुक्त होईल असा आशीर्वादही दिला. भगवान शंकरांनी गणेशला भगवान शंकरांनी गणेशला खूप छान असा आशीर्वाद दिला. पार्वतीला खूप आनंद झाला. तिने आपल्या मुलाला प्रेमाने मिठी मारली. माझा गजानन, माझा ganpati, माझा गणेश असे कौतुकाने ती बोलू लागली. गणेशाला विशेष अधिकार मिळाल्याचा आनंद साजरा करावा म्हणून पार्वतीने गणेशाला काही गोड धान्याचे गोळे आणून दिले. त्याने ते सर्व खाऊन टाकले. तेव्हापासून कोणताही धार्मिक सण किंवा शुभकार्य किंवा विधी सुरू करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. गणेशाला हत्तीचे डोके कसे बसवले गेले हे सांगणाऱ्या अनेक कथा आहेत. त्या त्यानंतर पुढे पार्वती खूपच खुश झाली. कारण ते आपल्या आपल्या बाळाला कोणत्याही कार्याच्या प्रसंगी किंवा कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला त्याची मनोभावे पूजा केली जाईल असा वर शंकरांनी त्याला दिला होता. देवतांमधील कोणत्याही विधीमध्ये प्रथम गणेशाची पूजा करावी अशी तिची मागणी प शंकराने पूर्ण केली होती. मागणी पूर्ण झाल्याने पार्वतीला खूप असा आनंद झाला होता. प्रत्येक देवाने आपल्या जवळ असणाऱ्या शक्तीचे वरदान गणेशाला दिले होते. त्यामुळे गणेश आता शक्तिशाली, बलशाली आणि बुद्धिशाली झाला होता. आता छोटा गणेश हा भगवान गणेश झाला होता. हा आनंद साजरा करण्यासाठी पार्वतीने त्याला मोदक बनवून खायला दिले. गणेशाने आपल्या सोंडेने एक मोदक उचलला व तो व तो तोंडात टाकला. नंतर दुसरा, अजून एक असे एकामागोमाग एक त्याने सगळेच मो मोदक खाल्ले. हे दृश्य पाहणारे देव आणि ऋषी खूप आनंदित झाले होते आणि कौतुकाने म्हणाले, गणेशाला मोदक किती आवडतात ते पहा. मोदक हा त्याचा आवडता पदार्थ आहे. आणि तेव्हापासून मो गणेशाला मोदक प्रिय म्हणतात. आताही पूजे पूजेच्या दरम्यान किंवा गणेश चतुर्थीला गणेशाला मोदक अर्पण केले जातात किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि गणपतीचे मन गणपतीचे मन वळवण्यासाठीही मोदकाचा नैवेद्य दाखवतात अशी लोकांची धारणा आहे. अशी.